काय आता तुम्हाला माहिती आहे गेल्या तीस वर्षापासून मी शिवसैनेमध्ये शिवसैनिक म्हणून काम करतो शिवसेनेच्या शाखा प्रमुखापासून ते जिल्हा प्रमुखापासून पद भोगली मी माझ्या प्रभागामध्ये दोन वेळेस नगरसेवक पण निवडून आणले आणि जिल्हाभर मी काम केलं काम करतेस माणसाचं कुठेतरी ध्येय धोरण असते मागच्या वेळेस दोन हजार चोवीस ला जे विधानसभा होत्या नांदेड उत्तरमध्ये मी पण इच्छुक होतो आणि आम्हाला कुठल्याच जे इच्छुक उमेदवार होते पक्षामध्ये दहा पाच सहा जण सात आठ जण सोडून बाहेरचा आयात उमेदवार करून त्याला उमेदवारी दिली आणि वारंवार पक्ष संघटनेमध्ये आमचा जे संपर्क आहे बबन फोरा ते शिवसैनिकाला न्याय देणं कमी आणि संघटनेच्या बाहेरच्या लोकांना महत्व देणं आणि त्याच्या कोण जे काय हौसा करून घेणं त्याच चा काम चालू आहे आम्ही वारंवार उद्योजीच्या कानावर वर्ष दीड वर्ष झालं टाकत होतो त्याला कुठेतरी कमी करण्यास जागी त्याला बडोतरी दिली आणि त्याला उपनेता पद दिलं आणि त्यानं मजात मजात असं सांगायचं की बघा तुमच्या कंप्लेनचं काय झालं तुमच्या कंप्लेनचं काय झालं आज मी उद्धव साहेबांना राजीनामा टाकला आणि मला त्याने तुरंत दोन मिनिटांमध्ये फोन आला म्हणजे साहेब वेळ झाला आम्ही तुम्हाला दीड वर्षापासून सतत सांगत होतो की हा माणसामुळे नांदेड जिल्हा नवस्त हिंगोली जिल्हा हे दोन्ही जिल्हे संपूर्ण येत आहेत तुम्ही याला कुठेतरी आवर घाला तसं न होता शिवसैनिकावरच अन्याय होत होता आणि आम्हाला मी शिवसेनेत काम केल्यामुळं आम्हाला लोकांमध्ये लोकांच्या न्यायाला कुठेतरी शिवसैनिकाचा बाजू आम्ही कुठेतरी कमी पडत होतो त्यामुळं शिवसेनेला आज जे महाराष्ट्र करून भाजप सोबत आम्ही शिवसेना भाजप युती होती पंचवीस वर्ष काम केलं होतं त्याच्यामुळं भाजप हे पहिली पसंती वाटली आणि भाजपमध्ये मी आज प्रवेश केला माननीय अशोकरावजी चव्हाण असतील आणि संजय कोटगे आणि आपले चैतन्य बापू देशमुख यांनी मला येऊन मला हे केलं की बा या भाजपमध्ये म्हणून विनंती केली आणि मला आपल्या विचाराचा पक्ष म्हणून मी आज बावनकुळे साहेब आणि चव्हाण साहेब पाटील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज मी प्रवेश केला